श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, उद्या आहे श्रावण महिन्यातला पहिला मंगळवार आणि पहिल्याच मंगळवारी आपण एक अत्यंत प्रभावी असा उपाय करणार आहोत, जो की आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. हे दोनही जे उपाय आहेत ते शिवमहापुराण कथेमधून सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हे जर केले तर नक्कीच ते उपाय जे आहे ते सक्सेसफुल ठरत असतात. तर काय उपाय आहे, कशासाठी करायचे आहे, सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. पहिला जो उपाय आहे तो आपल्याला कर्जमुक्तीसाठी, धनप्राप्तीसाठी किंवा मग लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. आपल्या बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये आर्थिक तंगी टिकून राहते. बऱ्याच वेळा आपण कष्ट करूनही कष्टांना यश मिळत नाही आणि घरामध्ये पैसा येत नाही. पैसा आला तर तो आजारपणात जातो किंवा यांना त्या कारणामुळे संपून जातो. अशी जर स्थिती आपल्याही कुटुंबामध्ये होत असेल तर उद्या मंगळवारच्या दिवशी तुम्ही अत्यंत प्रभावी असा उपाय शिवलिंगावरती करू शकता. तर आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे, काय काय गोष्टी लागणार आहेत, तर काय करायचं आहे, आपल्याला आपल्या घरातून एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. तांब्याभर पाण्यासोबतच आपल्याला 7 तांदळाचे दाणे म्हणजे अक्षदा घेऊन जायचे आहे. लक्षात ठेवा, अक्षदा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, व्यवस्थित अशा अखंडित 7 अक्षदा आपल्याला घेऊन जायच्या आहेत. त्यासोबत आपल्याला घ्यायचे आहे 7 बेलपत्र. या 3 गोष्टी आपल्याला घरून घेऊन जायच्या आहे आणि शिवमंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर बघा, सर्वात पहिले आपल्याला लागतात ते नंदी महाराज, त्यांच्या पायांवरती थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुढे जायचं आहे. शिवमंदिरामध्ये आपल्याला बसायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की थोडंसं पाणी जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर एक दाणा तांदूळ म्हणजे एक तांदळाचा दाणा जो आहे, एक अक्षदा जी आहे ती शिवलिंगावरती वरचा जो भाग आहे त्याच्यावरती अर्पण करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक बेलपत्र जे आहे ते त्याच्यावरती ठेवायचं आहे. लक्षात घ्या, एक तांदळाचा दाणा ठेवायचा, त्याच्यावरती एक बेलपत्र ठेवायचं आणि ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र आहे माता लक्ष्मीचा. हा मंत्र आपल्याला या पद्धतीने एक तांदळाचा दाणा आणि एक बेलपत्र ठेवल्यानंतर ओम श्रीम नमः हा मंत्र म्हणायचा आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा ठेवायचा, त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावरती बेलपत्र ठेवायचं, ओम श्रीम नमः, आणि असं करत करत आपल्याला 7 दाणे त्यांच्यावरती 7 बेलपत्र अशा पद्धतीने म्हणत म्हणत आपल्याला मंत्र जो आहे ओम श्रीम नमः तो म्हणायचा आहे. त्याच्यानंतर तिथेच बसून आपल्याला 108 वेळा शक्य असेल ओम श्रीम नमः तर या मंत्राचा जप तुम्ही तिथे बसूनच करा. शक्य नसेल तर 7 वेळा केला तरी हरकत नाही. त्याच्यानंतर आपल्याला माहीत आहे की माता पार्वतीचं स्थान थोडंसं खालच्या बाजूला असतं, तर तिथे आपल्याला हात ठेवायचे आहे आणि माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये जे काही धनाशी संबंधित प्रॉब्लेम्स असतील ते सुटू दे, आमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लक्ष्मी येऊ दे, किमान आम्ही कष्ट करतो तर त्या कष्टाचा मोबदला आम्हाला मिळू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, माता पार्वतीकडे आपण ज्या कोणत्या गोष्टी मागतो तर त्या गोष्टी कशा पूर्ण करून घ्यायच्या शिवजींकडून हे त्यांना व्यवस्थितरित्या माहीत असतं आणि त्याच्यामुळे माता पार्वतीकडे केलेली मनोकामना कोणतीही वाया जात नाही असं म्हटलं जातं. तर हा झाला पहिला उपाय. त्याच्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो आहे पिंपळ वृक्षाखाली जाऊन करण्याचा. आता पहिल्या उपायामध्ये तुम्हाला सांगितलं की एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे, तर ते पाणी तुम्ही शिवलिंगावरतीच अर्पण करायचं आहे. आता दुसरा उपाय जो आहे तो पिंपळाच्या वृक्षाखाली करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कुंकू. थोडंसं कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे कुंकू घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये किंवा मग जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तर तिथे जायचं आहे. शक्यतो पिंपळ वृक्ष हा शिवमंदिरामध्ये असतो, तर शिवमंदिरामध्ये जाऊनच केलं तर अतिशय उत्तम. तर आपल्याला काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे, ओलं कुंकू करून घ्यायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये जायचं आहे. एक तांब्याभर पाणी घ्या आणि ओलं केलेलं कुंकू घ्या. शिवमंदिरामध्ये जायचं आहे, तिथे पिंपळ वृक्ष असतो, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या पिंपळ वृक्षाखाली आपल्याला बसायचं आहे आणि पिंपळ वृक्षाखाली बसल्यानंतर आपल्याला 5 टीके जे आहेत, म्हणजे हे कुंकू जे आहे ते आपल्या अनामिका बोटाने पिंपळ वृक्षाला त्याच्या खालची जी बाजू असते, म्हणजे पिंपळ वृक्षाचं जे खोड आहे त्याच्यावरती आपल्याला 5 बिंदी किंवा मग 5 डॉट किंवा मग 5 टीके जे आहेत ते आपल्याला या पिंपळ वृक्षावरती लावायचे आहे. जेव्हा तुम्ही हे लावत असाल तेव्हा बालाजींचं स्मरण करायचं आहे. बालाजी हे हनुमानांचंच एक रूप आहे. उद्या मंगळवारचा दिवस आहे, हनुमानजींची सेवा करण्याचा दिवस आहे. हा एक उपाय जो आहे तो नक्कीच आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या कुटुंबातील व्यक्तींचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हनुमानजींकडे सुद्धा ही प्रार्थना करू शकतो आणि शिवजींकडे सुद्धा आपण ही प्रार्थना करू शकतो. तर हे 5 टीके जेव्हा तुम्ही पिंपळ वृक्षावरती लावत असाल तेव्हा तुम्हाला बालाजींचं स्मरण करायचं आहे, म्हणजे बालाजींचं नाव घ्यायचं आहे आणि हे 5 टीके जे आहे ते पिंपळ वृक्षाच्या खोडाशी लावायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. जे पाणी पूर्ण घेऊन गेलेलं आहात त्यातलं अर्धं पाणी आपण पिंपळ वृक्षाच्या खोडाला घालायचं आहे आणि जेव्हा तुम्ही पाणी अर्पण करत असाल तेव्हा तुम्हाला पिंपळेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आहे. पिंपळेश्वर महादेवांचं नाव घेत घेत हे पाणी आपण अर्पण करणार आहोत. त्याच्यानंतर हात जोडून मनोकामना करायची आहे किंवा प्रार्थना करायची आहे, माझ्या कुटुंबातील सर्व व्यक्तींचं आयु आरोग्य व्यवस्थित राहू दे, त्याचबरोबर कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद होऊन देऊ नको, कोणत्याही प्रकारचे त्रास होऊन देऊ नको, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर जे काही पाणी शिल्लक आहे, अर्धा तांब्याभर पाणी जे शिल्लक असेल तर हे पाणी तुम्हाला शिवमंदिरामध्ये घेऊन जायचं आहे आणि शिवलिंगावरती हे पाणी अर्पण करायचं आहे. हे पाणी तुम्ही जेव्हा शिवलिंगावरती अर्पण करत असाल तेव्हा तुम्हाला कुंदकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे. म्हणजे कुंदकेश्वर महादेवांचं नाम घेत घेत तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. लक्षात घ्या, सर्वात पहिलं आपण जेव्हा 5 टिके लावले कुंकवाचे तेव्हा आपण बालाजींचं स्मरण केलं. जेव्हा पिंपळ वृक्षाला आपण पाणी अर्पण करत होतो तेव्हा पिंपळेश्वर महादेवांचं स्मरण केलं आणि जेव्हा आपण शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती पाणी अर्पण करत आहोत तेव्हा आपण कुंदकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला घरी निघून यायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल शिवलिंगावरती तुम्ही जे पाणी अर्पण करता तर त्यातलं थोडंसं पाणी जे आहे ते तुम्ही घरी घेऊन येऊ शकता आणि कुटुंबातील व्यक्तींना ते पिण्यासाठी देऊ शकता. त्याचबरोबर जेव्हा शिवलिंगासमोर तुम्ही बसलेले असाल, पाणी अर्पण करत असाल तेव्हा आपल्या कुटुंबातील व्यक्तींचं आरोग्य चांगलं राहावं हीच आपल्याला प्रार्थना करायची आहे. उद्या श्रावणातला पहिलाच मंगळवार आहे. मंगळवार तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते. या दिवशी मंगळागौरीचं व्रतसुद्धा केलं जातं आणि बऱ्याचशा बायका हे करतात. तर आपल्या भागामध्ये या गोष्टी केल्या जात नाही, पण मंगळवारचा दिवससुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. श्रावणातला प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. शिवमहापुराण कथेनुसार मंगळवारच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले, हे दोन उपाय जे सांगितलेले आहे ते उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच ते उपाय सक्सेसफुल ठरत असतात. श्रावणातला प्रत्येक दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण असतो उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी. आणि जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती काही गोष्टी अर्पण करून या सेवा कराल तर नक्कीच या सेवा ज्या आहेत त्या सफल होत असतात आणि पूर्ण होत असतात. आपल्या मनातील इच्छासुद्धा लवकरात लवकर पूर्ण होत असतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.